तरुणांना दिशा देणारे प्रेरणादायी आत्मकथन सुभाष धुमे. ॲडव्होकेट संतोष मळवीकर लिखित संत्या कुली आत्मकथनाचा सत्कार. यश कुराडे यांचाही विशेष गौरव.
गडहिंग्लज येथे सारथी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट संतोष मळवीकर लिखित संत्या कुली या आत्मकथनाचा राज्यस्तरीय कृ. गो. सूर्यवंशी पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. अवघ्या 3 महिन्यात 4 राज्यस्तरीय पुरस्कार मिळवणाऱ्या संत्याकुलीमध्ये मातृभूमीवरील प्रेम, अन्यायाविरुद्ध संघर्ष आणि जीवनात यश मिळवण्याची जिद्द या गोष्टींचा सुरेख संगम दिसतो, असे गौरवोद्गार ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे यांनी अध्यक्षीय भाषणात काढले. ग्रामीण भागातून आलेल्या तरुणांना यशस्वी जीवनासाठी दिशा देणारे हे आत्मकथन प्रत्येक युवकाने वाचावे, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी जर्मनी येथील विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवणारे यश कुराडे यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी केले. यावेळी राजन पेडणेकर, सेवानिवृत्त DYSP अनंत जाधवर, शिवसेनेचे गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने यांनी संत्याकुलीबाबत मनोगत व्यक्त केले. या समारंभाला रमजान अत्तर, शिवाजीराव पाटील, सुभाष कोरी, प्रकाश रावळ, सुमित धाकोजी, वसंत नाईक, दयानंद देवाण, सुनील नाडगौडा, बापू शिरगावकर, अरुण भादवणकर, उज्ज्वला दळवी, उर्मिला कदम, पापू कागे, श्रद्धा शिंत्रे यांच्यासह गडहिंग्लज पंचक्रोशीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन अश्विनी पाटील यांनी केले, तर सुरेश पवार यांनी आभार मानले.